तुळशी माळ गळा, गोपी चंदन टिळा, हृदयी कळवळा वैष्णवांचा. गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळा घालावी लागेल पहा. भाळावरती चंदनाचा टिळा लावावा लागेल आणि अंतःकरणामध्ये संतांविषयी कळवळा निर्माण करावा लागेल. गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळा का घालायची आहे? का घालायची पवित्र तुळशीची माळा? मी सांगेल, जोपर्यंत जिवंत आहोत तोपर्यंत आपण अनेक अलंकार घालतो, पण मेल्याच्या नंतर सांगा मला कोणता अलंकार आपल्यासोबत देतात? जर अनेक मुलं मुली असतील, नाती असतील, पंतू असतील, लेकं असतील, जीव का जाय गेलेला असना, पण सोनं काढून घेतात. फक्त आपल्यासोबत येते ती पवित्र तुळशीची माळ, तीच सोबत येते आणि खरा दागिना आपला तोच आहे पहा. तो भगवान गोपाल कृष्णाचा, भगवान पांडुरंग परमात्म्याचा तो दागिना आहे आणि तोच आपल्याला परिधान करायचा आहे. गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळा घालायची आणि जेव्हा गळ्यात तुम्ही पवित्र तुळशीची माळा घालाल ना, तेव्हा तुम्ही आपोआप व्हाल. होय होय वारकरी पाही पाही ती पंढरी, पाही पाही ती पंढरी, होय होय वारकरी पाही पाही ती पंढरी. आणि जेव्हा तुम्ही वारकरी व्हाल, मी सांगेल पंढरी पाहिजे. वारकऱ्याचा एक नियम असतो पहा, पंधरा दिवसातून एक एकादशी येते, बरोबर? एक महिन्याची, कुणी महिन्याची करतात फक्त, कुणी पंधरा दिवसाची एकादशी करतात. एकादशी नक्कीच केली पाहिजे. आपल्याला वारकरी व्हायचं आहे, एकादशी जीवनामध्ये करायची आहे. पण एकादशी करून वारकरी होऊन पंढरीच का पाहायची? सुंदर असं उत्तर आहे पहा. पंढरी शिजारे आल्या नऊ संसारा, दिनाचा सोयारा, दिनाचा सोयारा उतावीरा, वाट पाही उभा भेटेची आवडी. पंढरीशी जारे आल्या नऊ संसारा, दिनाचा सोयरा पांडुरंग, वाट पाही उभा भेटीची आवडी आणि कृपाळू तातडी उतावीळा.
संसार करत असताना, प्रपंच करत असताना नक्कीच एकदा तरी पंढरीला जाऊन यावं, तेव्हा आपल्याला ओरिजिनल कट्टर हाडाची वारकरी म्हटलं जाईल. पहा, गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळा घालायची, भाळावरती चंदनाचा टिळा लावायचा आहे, टिळा, आणि अंतःकरणामध्ये संतांविषयी कळवळा निर्माण करायचा आहे. पहा, कळवळा कोणता? जरी आपल्याला वारकरी संप्रदायाची आवड नसेल, प्रेम नसेल, भाव नसेल, भक्ती नसेल, आपल्या पतीनं मालकानं जर वारकरी दहा पाच घरी घेऊन आले तर तुमच्या अंतःकरणात एक भाव पाहिजे. पहा, कोणता? त्या साधू महात्म्यांची सेवा करण्याचा, त्या महाराज मंडळींची सेवा करण्याचा तुमच्या अंतःकरणात भाव पाहिजे. नाही तर आम्ही याव तुमच्या घरी, तुम्ही म्हणा तुमच्या मालकाला, त्यांनी सांगावं फक्त तुम्हाला काय म्हणे, चहा कर. आता ताईंच्या समोर कसं सांगणार चहा कर म्हणून? फक्त ते असे करतात. याचा अर्थ काय होतो? दोन कप चहा. ती डायरेक्ट आमच्या समोरच म्हणते, असं असं तरी काय करता, साखर संपली, पत्ती नाही म्हणे, दूध नाही, कुठून चहा करायचा आहे? संतांविषयी जर कळवळा निर्माण असेल, अंतःकरणामध्ये कळवळा असेल ना, नक्कीच भगवंताची कृपा होईल. पहा, महिला मंडळांची एक अशी गंमत असते पहा, त्यांच्यामध्ये चार प्रकार पडतात. पहा, सांगू का तुम्हाला? सांगू प्रकार? लग्न होऊन नुसतं सासरी जाऊ त्यांनी. पहिली असती सांगकामी, दुसरी असती कानपाडी, तिसरी असती आगाव कामी, आणि चौथा प्रकार हुंदाडा. तुम्हाला प्रकार सांगते पहा महिला मंडळ, पण सगळ्यांनी विचार करायचा की मी नेमकी कोणत्या पट्ट्यात बसते. तुम्ही तो विचार तुम्ही करायचा. पहिली सांगकामी, सासूबाईने सांगावं, सुनबाई गॅसवरती पातेल्यामध्ये दूध ठेवलेलं आहे, एक काम कर, दूध वरती जाईन त्याच्याकडे लक्ष ठेव. दूध वरती जातं, परत साठणी खाली येतं साईडला, तरी ती नुसती पाहत राहते, लक्षच ठेवती का? तिला म्हणतात सांगकामी. सांगितल्याशिवाय दुसरं काहीच करत, जास्तीचं करायची सवयच नाही. दुसरी कानपाडी, सासूबाईने सांगितलं, सुनबाई खूप थकून आले, आता एखादा कप चहा करून देते का? ही ऐकून सुद्धा नाही ऐकल्यासारखं करती, उगाचच घराचे पडदे झटकत बसते, इकडचा झटकील तिकडचा झटकील तिकडचा झटकील. सासूबाई गॅस पेटवणार, पातेलं ठेवणार, त्यात दूध टाकणार, चहा पावडर टाकणार, साखर टाकणार, एक कप चहा करून बशी तोंडाला लावणार, तेवढ्यात सुनबाई तिथं हजर. सुनबाई काय म्हणते, सासूबाई आता तुम्ही कशाला ताण घेतला, मला सांगायचं ना, मी दिला असता करून. तोंड चोपडेपणा. आता हिचे कान पाडलेले कोणाला सांगावे, पण जाऊ दे म्हणे, दिलास ना तुम्ही, केलास ना आता एखादा कप चहा, एक कप केला तर त्यातला द्या मग मला अर्धा कप.
ही कोण? कानपाडी. तिसरी आगाव कामी पा. सासऱ्याने सांगितलं, सुनबाई जा म्हणे मेडिकलमध्ये जा, सासूबाई जरा जास्तीच्याच आजारी आहेत, मेडिकलमध्ये जाऊन गोळ्या औषध घेऊन घरी ये. ही मेडिकलमध्ये जाती, गोळ्या औषध घेती, पण तिच्या लक्षात येतं मी घरी जाईपर्यंत सासूबाई जर गेल्याच तर, गावाला नाही, सासूबाई जर गेल्याच तर, म्हणून ती काय करती, कपड्याच्या दुकानात जाती, पांढरं कापड घेती, दुकानात जाती, सुतुळी घेती आणि कुंभारवाड्यात जाऊन मडकं घेऊन घरी येते. सासरी बुवाला म्हणे, सासरी बुवा हे घे गोळ्या औषध, गोळ्या औषध नाही फक्त सासरी बुवा हे घ्या म्हणे मडकं, हे घ्या सुतुळीने, हे घ्या कापड. सासरी बुवा म्हणतात गोळ्या औषध ठीक आहे सुनबाई, पण हे मडकं कापड आणि सुतुळी कशासाठी? ती म्हणे सासरी बुवा मला वाटलं घरी जाईपर्यंत सासूबाई जर गेल्यास तर मग परत चक्कर कशाला, म्हणून लगेच काम उरकून घेतलं. ही कोण? आगाव कामी, जास्तीच करायची सवय. चौथा प्रकार हुंदाडा. तिनं भाकरी करायला बसावं, अख्ख्या मुंडाण्याला कळतं कोणाची सून भाकरी करते. एक दिवशी भाकरी करायला बसली, तिच्या माहेराहून फोन आला. सासरे बुवा म्हणतात, सुनबाई अगं तुझ्या माहेराहून फोन आलाय. उठलाच हुंदाडा. तिला अजिबात काळजी नाही, ते हात इथपर्यंत भरलेले, केस अशी इकडून तिकडून आलेले, अर्धी साडी वर खोचलेली, तशीच भाकरी करायला बसलेली. शेतातून जाऊन आली, चिखलानं पायी भरलेले. जशी उठली तशी तिला अजिबात काळजी नाही, कुत्रं एखादं भाकर उडून नेईल का, मांजर त्या पिठात तोंड घालील का, काहीच नाही. समोरच तेलाची कॅटली, दुधाचं पातेलं, भाजीचं पातेलं. जशी उठली तशी निघाली, तेलाची पेटली ठोय, दुधाचं पातेलं ठोय, भाजीचं पातेलं ठोय. सासऱ्याच्या पूर्ण दाढी मिशा भिजून काढल्या तिने. हिला काय म्हणतात? हुंदाडा. आपल्यावरती संस्कार संस्कार पाहिजेत कसे? भगवान प्रभू रामचंद्रांच्या पत्नी माता सीतेवरती होते तसे. पत्नी पाहिजे कशी? अत्री महाराजांच्या पत्नी माता अनुसयेसारखी. पहा, तुका म्हणे पतिव्रता आणि तिची देवावरी सत्ता. कारण एक सुंदर असं गीत आहे पहा, तुम्हाला सांगते. हम्म, हम्म, भारत नारी की शक्ती महान, भारत नारी की शक्ती महान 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 महान, हार गए भगवान. ब्रह्मा हारे विष्णु हारे, भोले बाबा हारे, भोले बाबा हारे. भारत नारी की शक्ती महान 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 हार गए भगवान. भारत नारी की शक्ती महान, जिसे हार गए भगवान. ब्रह्मा हारे, विष्णू हारे, भोले बाबाही हारे. असे संस्कार पाहिजे. कसे? संतांविषयी अंतःकरणामध्ये कळवळा निर्माण पाहिजे.